जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवारसाहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाही आहे, मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे, योग्य वेळी बाहेर येईल.
हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी. तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविले, हेही मी आधीच सांगितलं मराठा समाजाला. त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं आहे. त्यापेक्षा सरळ सांगितलं, तू इकडं काय षडयंत्र करतो, मीच तो घरी येतो, चल, हे सांगितलेलं आहे मी. कारण हे मला गुंतवणारच होते, कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी. स्वतःच्या लेकरासाठी marathi विरोधात नाही जायचं, तुझ्यासाठी का, तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना 15-20 वर्षे आणि मागचे बी 50 वर्षे म्हणजे 70 वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच. एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता, म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले.
मनोज जरांगे पाटीलनी देवेंद्र फडणवीसवरती गंभीर आरोप लावले आहे. जरांगे पाटील म्हणाले, देवेंद्र फडणवीस मला सलाईनमधून औषध देऊन मारून टाकण्याचा प्लॅन करत आहे आणि ते जर त्याच्याच्यानी शक्य झाले नाही तर लोकांच्या गर्दीमध्ये माझा एन्काउंटर करण्याचा प्लॅन करत आहे, असे गंभीर आरोप मनोज जरांगे पाटीलनी देवेंद्र फडणवीसवरती लावले. आणि त्यामध्ये ते म्हटले, प्रकाश आंबेडकरांना याबद्दल सर्व माहिती आहे. देवेंद्र फडणवीसवरती गंभीर आरोप लावल्यानंतर मनोज जरांगे थेट देवेंद्र फडणवीसच्या सागर बंगल्यावरती निघाले आणि ते म्हणाले, तुझ्यामध्ये काय हिंमत असेल तर मला मारून दाखव, मारून टाक, पण मराठ्यांना आरक्षण मी मिळवूनच देणार आणि तुला मराठ्यांचं काही घेणं देणं पडलं नाही. तू marathi बांधवांचा वापर करूनच मोठ्या मंत्रिपदावर गेलाय. तू एकटाच फक्त मराठ्याच्या आरक्षणाच्या बाबतीत मध्ये आडवा येतो, असे मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसला बोलले. इकडे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेने सभा घेतली. त्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले, सागर बंगला हा सरकारी कामासाठी आहे, तिथे कोणी आलं तरी मला काही फरक पडत नाही. पुढे ते म्हणाले, मी आरक्षण दिलं होतं, परंतु दुसऱ्या मुख्यमंत्र्यांनी ते टिकवलं नाही आणि जरांगे आता पिक्चरच्या स्क्रिप्ट वाचल्याप्रमाणे काही बोलत आहे. त्यांनी अगोदर उपचार घ्यावेत मगच बोलावे. पुढे देवेंद्र फडणवीस म्हणाले, मनोज जरांगेच्या पाठीमागे कोणतरी मोठा व्यक्ती आहे आणि ते लवकरच सगळ्यांसमोर येईल.